नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहत आहे Mayur Sahitya Gaurav हे यूट्यूब चॅनल. छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करणारी, शिवरायांना मानाचा मुजरा करणारी एक कविता. सबंध महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपल्या भारत देशाचा स्वाभिमान, भारत देशाचा अभिमान आणि सगळ्या जगाला, सगळ्या विश्वाला वंदनीय असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित असणारी एक अभंग स्वरूपाची रचना ती आज आपण पाहणार आहोत. विश्ववंदनीय देवते समान करावे नमन शिवराय. विश्ववंदनीय देवते समान करावे नमन शिवराय. नऊ चरण असणारा हा अभंग आहे, त्यामुळं आपण व्हिडिओ फार मोठा होऊ नये म्हणून थोडक्यात शिवाजी महाराजांची जी महती आहे, छत्रपती शिवरायांचा जो मोठेपणा आहे, त्याचं वर्णन असणारा हा अभंग थोडक्यात बघणार आहोत. विश्ववंदनीय, सबंध विश्वाला, सबंध जगाला वंदनीय असणारे, वंदनीय ठरलेले छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी देवते समान आहेत, देवासारखे आहेत, आमचं दैवत आहेत. अशा दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना, शिवरायांना आम्ही अतिशय श्रद्धेनं नमन करत आहोत, नमस्कार करत आहोत, असं पहिल्या चरणात म्हणलंय. विश्ववंदनीय देवते समान करावे नमन शिवराय. अफाट संस्कारी सर्वांचा आदर्श तो युग पुरुष शिवराय. अफाट संस्कारी, प्रचंड संस्कार असणारे संस्कारी राजा छत्रपती शिवाजी महाराज पराक्रमी आहेत, शूर आहेत, धैर्यवान आहेत. स्वराज्य निर्माण केलंय छत्रपती शिवाजी महाराजांना. यासोबत छत्रपती शिवाजी महाराज हे अफाट संस्कारी, प्रचंड संस्कार असणारा राजा आहे आणि असा चारित्र्य संपन्न संस्कारी राजा असल्यामुळं तो सर्वांचा आदर्श आहे, प्रत्येकाचा आदर्श आहे. तो युग पुरुष. सतराव्या शतकात शिवाजी महाराजांचा जन्म झाला सोळाशे तीसला, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला. या सर्व पूर्ण शतकाला शिवकाळ म्हणून ओळखलं जातं.
त्या संपूर्ण काळातील महानायक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना संबोधलं जातं, म्हणून युगपुरुष म्हटलेलं आहे. अफाट संस्कारी सर्वांचा आदर्श तो युगपुरुष शिवराय. बहुबुद्धिमान वीर धुरंधर तेजस्वी विचार शिवराय. बहुबुद्धिमान वीर धुरंधर तेजस्वी विचार शिवराय. शिवाजी महाराज पराक्रमी आहेत, शौर्यवान आहेत, धाडसी आहेत, वीर आहेत, यासोबत बुद्धिमान आहेत. शक्तीला युक्तीची जोडणी दिलेली आहे, शक्तीला युक्तीची जोड दिलेली आहे आणि शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ कशी आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कर्तृत्वावरून सिद्ध करून दाखवलेलं आहे. अफाट सैन्यबळ, अफाट जो शत्रू संख्येनं खूप मोठा आहे अशा शत्रूसोबत आपल्या कमी फार कमी असणाऱ्या मावळ्यांच्या मदतीनं, मावळ्यांच्या आधारावर छत्रपती शिवाजी महाराजांनी या अफाट असणाऱ्या शत्रूला सामना केला, शत्रूशी लढाई केली, शत्रूशी संघर्ष केला आणि स्वराज्य स्थापन केलं. हे कशाच्या बळावर? तर शक्ती एवढीच युक्ती महत्त्वाची आहे, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे यावर. म्हणून शिवाजी महाराज हे पराक्रमी आहेत, वीर आहेत, धुरंधर आहेत, धैर्यवान आहेत, धाडसी आहेत, त्याबरोबर अफाट बुद्धिमान आहेत, खूप बुद्धिमान आहेत, प्रचंड तेजस्वी बुद्धिमान आहेत आणि त्यांचे विचार हे सूर्यासारखे तडपणाऱ्या तेजस्वी सूर्यासारखे तेजस्वी विचार आहेत. म्हणून बहुबुद्धिमान वीर धुरंधर तेजस्वी विचार शिवराय. दूरदृष्टी राजा असा कर्मयोगी, दूरदृष्टी राजा असा कर्मयोगी नाही साऱ्या जगी शिवराय. शिवाजी महाराज बुद्धिमान आहेत, पराक्रमी आहेत, त्याचबरोबर दूरदृष्टी, प्रचंड मोठी दूरदृष्टी त्यांच्याकडे होती. म्हणून शिवाजी महाराजांना आपल्या स्वराज्यामध्ये आरमार दल हा दूरदृष्टीचा विचार करून आरमार दल स्थापन केलं. आपल्या राज्याला, आपल्या स्वराज्याला, आपल्या महाराष्ट्राला ही समुद्रमार्गे भीती, शत्रूची भीती खूप मोठी आहे. म्हणून समुद्र तटावर, समुद्राच्या काठावर तट असणं गरजेचे आहे, कोट असणं गरजेचे आहे. यासाठी अनेक कोटाची निर्मिती, अनेक समुद्रावर किल्ल्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. म्हणून या निर्णयावरून, या धोरणावरून, या त्यांच्या योजनेवरून आपल्याला त्यांची दूरदृष्टी लक्षात येते. एवढी दूरदृष्टी असणारा राजा.
दूरदृष्टी राजा असा कर्मयोगी, आणि कर्मयोगी आहेत. अखंड आयुष्यभर छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्तव्यासाठी अर्पण केले, कर्मासाठी अर्पण केले. सबंध आयुष्यभर न थकता अविरतपणे शिवाजी महाराजांनी कष्ट घेतलेले आहे, मेहनत घेतलेली आहे, कर्म केलेले आहे. दूरदृष्टी राजा असा कर्मयोगी नाही साऱ्या जगी शिवराय. आणि त्यांच्यासारखा दुसरा राजा, एवढा कर्मयोगी राजा, एवढी दूरदृष्टी असणारा राजा दुसरा कुणीही नाही. असे महान असणारे शिवराय. आणि पुढच्या चरणामध्ये सर्वांचा सन्मान नसे अभिमान, खरा स्वाभिमान शिवराय. सर्वांचा सन्मान नसे अभिमान, खरा स्वाभिमान शिवराय. सबंध हयातभर, सबंध जन्मभर शिवाजी महाराजांनी सर्वांचा सन्मान केला, प्रत्येकाला उचित मान दिला, उचित सन्मान केला, आदर सत्कार प्रत्येकाचा केला आणि स्वतःविषयी कधीही अभिमान बाळगला नाही. त्यामुळंच ते आपल्या मराठी मुलखाचे, आपल्या महाराष्ट्राचे स्वाभिमान आहेत, भारत देशाचा स्वाभिमान आहेत आणि सगळ्या विश्वाला, सगळ्या जगाला वंदनीय ठरलेले आहेत. म्हणून चारशे वर्षापासून आजपर्यंत शिवाजी महाराजांचं पराक्रम, शिवाजी महाराजांचं धैर्य, शिवाजी महाराजांचं धाडस, त्यांचं कार्य कर्तृत्व, त्यांचं त्यांची विचार आजही लखलखत्या सूर्याप्रमाणे तेजस्वी जसेच्या तसे आपल्याला पाहायला मिळतात. शुद्ध नीतिमत्ता ठेवून या ध्यानी, सदा स्त्री सन्मानी शिवराय. शुद्ध नीतिमत्ता ठेवून या ध्यानी, सदा स्त्री सन्मानी शिवराय. अतिशय नीतिमान, शुद्ध नीतिमत्ता असणारा राजा. आणि ही नीतिमत्ता, ही नीतिमूल्य, हे तत्व कायमस्वरूपी ध्यानामध्ये ठेवणारे, कायमस्वरूपी लक्षात ठेवणारे. शुद्ध नीतिमत्ता ठेवून या ध्यानी, सदा स्त्री सन्मानी शिवराय. अनेक स्त्रियांचा शिवाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीमध्ये सन्मान केलेला आहे. शत्रूची असणारी जी सून आहे, त्या सुनेचा केलेला सन्मान, त्याची पूर्ण कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हिरकणीची केलेला हिरकणीचा जो केलेला सन्मान आहे, हिरकणीसारख्या अनेक स्त्रियांचा शिवाजी महाराजांनी जो सन्मान केला आहे, त्याच्या अनेक कथा आपल्या सगळ्यांना, अनेक घटना, अनेक प्रसंग आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. शुद्ध नीतिमत्ता ठेवून या ध्यानी, सदा स्त्री सन्मानी शिवराय. प्रजाहितासाठी अजन्म लढले, स्वराज्य घडले शिवराय. प्रजाहितासाठी अजन्म लढले, स्वराज्य घडले शिवराय.
प्रजेच्या हितासाठी, प्रजेच्या सुखासाठी आणि प्रत्येक प्रजेला, प्रत्येक रयतेला हे माझं राज्य आहे, माझ्या स्वतःचं राज्य आहे असं वाटावं म्हणून आपण जे निर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य निर्माण केले त्या राज्याला नाव स्वराज्य दिलं. आणि या स्वराज्यामध्ये प्रजेच्या हिताचा, प्रजेच्या कल्याणाचा विचार होता. प्रजाहितासाठी आजन्म लढले, आजन्म त्यांनी संघर्ष केला, आजन्म प्रयत्न केले, स्वराज्य घडले. आणि हे स्वराज्य, असं स्वराज्य जे प्रत्येकाला स्वतःचं राज्य, स्वतःचं साम्राज्य वाटत होतं, असं स्वराज्य निर्माण केलं, असं स्वराज्य घडवलं. प्रजाहितासाठी अजन्म लढले, स्वराज्य घडले शिवराय. जोडिले मावळे नाही जाती धर्म, नेहमी सत्कर्म शिवराय. जोडिले मावळे नाही जाती धर्म, नेहमी सत्कर्म शिवराय. जे आपल्यासोबत मावळे जोडलेले आहेत ते वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे. स्वराज्यासाठी जात धर्म नव्हती, तर प्रत्येकाला ते राज्य स्वतःचं वाटत होतं. वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माची सगळी माणसं एकत्र येऊन एक लोककल्याणकारी राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न शिवाजी महाराजांनी केला आणि तो स्वराज्यामधून साकार केला. जोडिले मावळे नाही जाती धर्म, जात धर्म न बघता एका हेतूनं, एका चांगल्या हेतूनं, एका सदहेतूनं सगळ्या मावळ्यांना एकत्र केलं. जोडिले मावळे नाही जाती धर्म, नेहमी सत्कर्म शिवराय. नेहमी चांगलं कर्म, चांगलं वागण्याचा विचार शिवाजी महाराजांनी दिलेला आहे. राजा रयतेचा, राजा रयतेचा प्रजाहित दक्ष, इतिहास साक्ष शिवराय. राजा रयतेचा प्रजाहित दक्ष, इतिहास साक्ष शिवराय. प्रजेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर, विश्वासाच्या प्रमाणावर आणि स्वराज्याच्या मातीवर ज्या राजानं आजपर्यंत राज्य केलंय, मागच्या चारशे वर्ष राज्य केलंय, असे छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे खरे राजे आहेत. हे रज रयतेनं त्यांना राजेपद बहाल केलेलं आहे. त्यांना स्वतः छत्रपती शिवाजी महाराज हे राज्याभिषेक करण्यासाठी तयार नव्हते, तर रयतेनं त्यांना राज्याभिषेक करण्यासाठी भाग पाडलं. रयतेनं सांगितलं की तुम्ही आमचे राजे आहात आणि हे जगाला कळालं पाहिजे, यासाठी तुम्ही राज्याभिषेक करा. असा रयतेचा राजा, रयतेच्या मनातला राजा, रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा, नेहमी प्रजाहित दक्ष, प्रजेच्या हिताचा, प्रजा प्रजेच्या कल्याणाचा कायमस्वरूपी विचार करणारा राजा हा प्रजाहित हितामध्ये दक्ष होता, कायम सतर्क प्रजाहितासाठी असणारा राजा होता. इतिहास साक्ष, आणि याची साक्ष इतिहास मागच्या चारशे वर्षापासून देत आहे. राजा रयतेचा प्रजाहित दक्ष, राजा रयतेचा प्रजाहित दक्ष, इतिहास साक्ष शिवराय. अशा महान छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, वंदन. शिवजन्मानिमित्त सर्व शिवप्रेमा शिवप्रेमींना, सर्व शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना शिवजन्माच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.